नांदेड CM news. आज आपण नांदेड जिल्हा लोहा तालुक्यातील किवळा या गावामध्ये आहोत आणि या गावामध्ये महाराष्ट्रासह सबंध भारत देशामध्ये सुप्रसिद्ध असलेल्या नृत्यांगना माननीय गौतमी पाटील यांचे आगमन नांदेड जिल्हा लोहा तालुक्यात या ठिकाणी झालेलं आहे. किवळा या गावामध्ये शेतकऱ्यांचा पारंपरिक सण म्हणजे बैलपोळा आणि हा बैलपोळा या ठिकाणी अंजुम पठाण यांच्या निवासस्थानी अतिशय उत्साहात सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी या बैलपोळ्याच्या निमित्त बैलांची पूजा करण्यासाठी, या बैलांचं नाव सर्जा राजा आहे, या सर्जा राजाची पूजा करण्यासाठी या ठिकाणी माननीय गौतमी पाटील यांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांच्या हाताने आता ज्या ठिकाणी पाहिलात सर्वांच्या समक्ष या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी या बैलांचं पूजन झालेलं आहे. त्यानिमित्त आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. हा ताई नमस्कार. आपण मला वाटते पाटील असल्यामुळं शेतकऱ्यांचा तुम्हाला हे थोडं काढा. आपण पाटील असल्यामुळे शेतकऱ्यांचा बराच आपला अनुभव असेल. लहानपणापासून आपण बैल आणि बैलपोळा हा तुम्हाला माहीत आहे.